मित्रांनो, aaple sarkar seva kendraसाठी नवीन मार्गदर्शक सूचना जाहीर झालेल्या आहे आणि या संदर्भात जे काही शासन निर्णय आहे ते आलेला आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण कोणकोणते नवीन मार्गदर्शक सूचना जाहीर करण्यात आलेल्या आहे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता aaple sarkar seva kendraबाबत केंद्र शासनाच्या CSC 2.0 अंतर्गत मार्गदर्शक सूचनेबाबतच्या तरतुदीमध्ये सुधारणा करण्याबाबतचा हा शासन निर्णय निघालेला आहे. या निर्णयाच्या माध्यमातून आधी कोणत्या या ठिकाणी जे आहे ते आधी कोणते निर्णय घेण्यात आले होते आणि आता यामध्ये कोणते बदल झालेले आहेत ते आपल्याला इथे माहिती पडणार आहे. आता यामध्ये 19 जानेवारी 2018च्या GRनुसार परिच्छेद क्रमांक 2 म्हणजे त्या GRमध्ये परिच्छेद क्रमांक 2मध्ये काय सांगण्यात आले होतं, त्या ग्रामपंचायत क्षेत्रात किंवा नागरी क्षेत्रात वार्ड भागात CSC SPVकडे ऑनलाईन नोंदणीकृत CSC केंद्र aaple sarkar seva kendra दर्जा प्राप्त करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज करू शकतात. वर नमूद भौगोलिक क्षेत्रात कार्यरत इतर केंद्रही अर्ज करण्यास पात्र राहतील. त्या भौगोलिक क्षेत्रात राहणारा कोणताही व्यक्ती ज्याचे केंद्र सुरू नसेल परंतु जो CSP SPVचे केंद्र मिळवण्यासाठी विहित केलेल्या अटी शर्ती पूर्ण करत असेल असा व्यक्ती aaple sarkar kendraसाठी पात्र राहील. हे जुन्या GRनुसार जे आहे ते अशा पद्धतीचं होतं, परंतु आता यामध्ये बदल झालेला आहे आणि नवीन कोणते या ठिकाणी मार्गदर्शक सूचना आहे ते आता या ठिकाणी याला अनुसरून पाहूया. यामध्ये काय सांगितलेलं आहे की खालील प्रमाणे विहित केलेल्या अटी शर्ती पूर्ण करतील असे व्यक्ती aaple sarkar seva kendraसाठी अर्ज करण्यास पात्र राहतील. आता कोणत्या अटी शर्ती आहे तर aaple sarkar seva kendraसाठी निवड झालेल्या अर्जदारांना MSCIT किंवा National Institute of Electronics and Information Technology संस्थेमार्फत राबवलेला कोर्स म्हणजे CCC course असणं गरजेचं आहे किंवा तुम्ही 6 महिन्याच्या आतमध्ये जे आहे ते हे दोनपैकी एक जे काही सर्टिफिकेट आहे ते देऊ शकता. दुसरं आहे पॅन कार्ड असणं गरजेचं आहे. तिसरं आहे जे आहे ते भौगोलिक क्षेत्रात रहिवासी असावा व अर्जदारास मराठी व इंग्रजी भाषेचे ज्ञान असावे, 3 नंबर अशा पद्धतीने हे आहे. त्यानंतर दुसरं आहे परिच्छेद क्रमांक 2 मधील 2.5 क येथील जिल्हाधिकाऱ्यांनी प्राप्त अर्जाची छाननी CSP SP यांच्या जिल्हा समन्वयकाकडून करून घ्यावी. जिल्हा समन्वयकांनी अशा अर्जाची छाननी करावी व परिशिष्ट ब मधील नमुन्यात माहिती भरून अहवाल सादर करावा. दिनांक 23/8/2002च्या शासन निर्णयानुसार स्थापित केलेल्या जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील जिल्हा सेतू समितीसमोर सदर अहवाल ठेवून केंद्रांना aaple sarkar seva kendraचा दर्जा द्यावा. aaple sarkar seva kendra दर्जा प्रदान करण्यासाठी एकपेक्षा अधिक अर्ज प्राप्त झाल्यास ज्या केंद्राने मागील 6 महिन्यांच्या कालावधीमध्ये BRC म्हणजेच बिझनेस टू सिटीजनचे आर्थिक व्यवहार केलेले असेल त्यांना प्राधान्य देण्यात येत होतं. परंतु आता याऐवजी आहे यामध्ये कोणता बदल झाला तर यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयास कार्यरत सेतू प्रभारी अधिकारी व जिल्हा प्रकल्प व्यवस्थापक हे संयुक्तरित्या अर्जाची छाननी पार पाडतील. तसेच 23/8/2002च्या शासन निर्णयानुसार स्थापित केलेल्या जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील जिल्हा सेतू समितीसमोर सदर प्रस्ताव ठेवून aaple sarkar seva kendraबाबत निर्णय घेण्यात येईल. aaple sarkar seva kendra प्रदान करण्यासाठी त्या त्या भौगोलिक क्षेत्रात एकापेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाल्यास खालीलप्रमाणे प्रक्रिया राबवून गुणांकन करण्यात येईल. आधी जे होतं ज्यांचे व्यवहार जास्त होतं त्यांना प्राधान्य देण्यात येत होतं, परंतु आता यामध्ये काय झालेलं आहे ते या तिथे पाहूया.
यामध्ये समितीच्या माध्यमातून गुणांकन व मुलाखत प्रक्रिया होईल आणि यामध्ये 100 गुण असतील. आणि याची विभागणी कशा पद्धतीने होणार आहे, तर यामध्ये कोणत्याही शाखेचा पदवीधर असेल त्याचे 30 गुण त्यांना मिळणार आहे, म्हणजे ग्रॅज्युएशन, BCom, BSc किंवा BA. त्यानंतर कोणत्याही शाखेचा पदव्युत्तर असेल म्हणजे MCom, MSc आणि MA असेल तर आणखीन 25 गुण मिळणार आहे. CSC केंद्र असल्यास त्याचे 25 गुण, समितीकडील मुलाखतीचे गुण 20, यामध्ये 6 गुण टेक्निकल नॉलेज आणि 4 गुण लोकसेवा हक्क कायदा आणि सामान्य ज्ञान इतर बाबीसाठी 10 गुण असणार आहेत. अशा पद्धतीने एका जागेसाठी जर जास्त अर्ज प्राप्त झाल्यास अशा पद्धतीने जे काही सेंटरचं वितरण आहे ते होणार आहे. धन्यवाद.